सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
सत्य समाचार न्यूजला लाईक.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया.
आज दहा मे दोन हजार चोवीस रोजी नाशिक शहर परिसरात दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान मुसळधार अवकाळी पावसाचे आगमन. नाशिक शहरसाठी प्रतिनिधी इम्रान अत्तार, सत्य समाचार मराठी न्यूज, नाशिक. सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
सत्य समाचार न्यूजला लाईक.